मंडळी, ही पाथरीची भाजी आहे किंवा याला पाथरीची भाजी असं पण म्हणतात. हा एक रानभाजीचा प्रकार आहे. भरपूर औषधी गुणधर्म असलेली ही एक भाजी आहे. आता ह्याची भाजी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ही जी पाथरीची भाजी आहे ना, ती अशी जमिनीलगत गोलाकार गुच्छात उगवते. लांबट आकाराची, दातेरी, देठरहित अशी ह्याची पानं असतात. पावसाळ्यामध्ये ही जास्त करून आढळते. अशीच कच्ची पानं सुद्धा ह्याची खातात. ह्याची पचडी सुद्धा खूप सुंदर होते. आता याची पानं निवडायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पानं धुवून घेऊ शकता. पानं निवडल्यानंतर, धुतल्यानंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं, त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे. जिरे फुलले की त्यात अर्धा चमचा हळद घालायची. त्याच्यानंतर हिरवी मिरची, 1-2 हिरव्या मिरच्या मी मोठे तुकडे करून ह्यात घातलेले आहेत आणि ठेचलेला लसूण याच्यामध्ये घालायचा. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लसूण चांगला परतला की त्यात बारीक चिरलेली पाथरीची भाजी घालायची. आता ही भाजी चांगली फोडणीमध्ये परतून घ्यायची. पाथरीची भाजी भरपूर औषधी गुणधर्म असलेली ही भाजी आहे. जुन्या त्वचा विकारात, कुपचनात, कावीळमध्ये उपयुक्त अशी ही भाजी आहे. गुणधर्माने थंड व चवीने जराशी कडवट असलेली ही भाजी पित्ताचा त्रास कमी करते आणि दुग्धवर्धक व भरपूर कॅल्शियमयुक्त असते. त्यामुळे बाळंतणीसाठी ही अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. आता इथं भाजी व्यवस्थित परतून झाली आहे. बघा ती किती आळली आहे. आता ह्याच्यावर एक झाकण ठेवून एक मस्त दणदणीत वाफ येऊन देऊया. एक छान वाफ आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून परत एक वाफ येऊन देऊया. हे बघा, आता छान भाजी शिजली आहे, एक छान वाफ पण आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे. साधारण 2 चमचे दाण्याचं कूट यामध्ये मी घातलं आणि थोडीशी भाजी परतली की ही आपली गरम गरम भाजी खायला तयार आहे. अगदी पटकन आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी अशी ही चविष्ट भाजी आहे आणि तेवढीच आरोग्याला उपयोगी पण आहे. गरम गरम भाकरीबरोबर खायला ही खूपच छान लागते. पोळी बरोबर, भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. मग मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या आहे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.